भाजप प्रणित युती सरकारने शेतकऱ्यांची अडवणूक करणाऱ्या 10 जिल्ह्यातील संबंधित बँकावर कारवाई केली. बँकातील अधिकारी कर्मचाऱ्याच्या जाणीवा जागृत झाल्या पाहिजेत, यासाठी आज नांदेड जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जागर आंदोलन करण्यात आले.
शेती आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत विविध बँकांच्या पातळीवर संवेदनहीनता पाहायला मिळते. भाजप प्रणित युती सरकारने शेतकऱ्यांची अडवणूक करणाऱ्या 10 जिल्ह्यातील संबंधित बँकावर कारवाई केली, परंतु प्रत्येक ठिकाणी कारवाईचे पाऊल उचलण्यापेक्षा बँकातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या जाणीवा जागृत झाल्या पाहिजेत, त्याशिवाय अपेक्षित कार्य होऊ शकत नाही. यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज दिनांक 21 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जागर आंदोलन करण्यात आले. नियम व कायदे कितीही कडक असले तरी त्याची प्रामाणिक अंमलबजावणी करण्याची मानसिकता अनेक ठिकाणी दिसत नाही, त्यामुळे लोकांना त्रास सहन करावा लागतो. प्रामुख्याने बँकांच्या बाबतीत यापूर्वी अनेकदा आणि चालू खरीप हंगामाच्या सुरुवातीपासून असा अनुभव प्रकर्षाने आला. दुष्काळी अनुदान वाटप असो की पीक कर्ज वाटप, पीक विम्याचे वितरण असो वा पीक विमा स्वीकारणे किंवा पीक कर्ज पुनर्गठन, या प्रत्येक बाबतीत बँकांनी आडमुठी भूमिका घेतली. शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न असंख्य आहेत. भाजप सरकार ते सोडविण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीत आहे, परंतु वर्षानुवर्षे सत्ता संचालन करूनही शरद पवारांसारखा जाणता नेता रस्त्यावर येऊन शेतकऱ्यांचा कैवार घेण्याचा केविलपणा प्रयत्न करतो, हे हास्यास्पद असल्याचेही राजेश पवार म्हणाले. या जागर आंदोलनास ITI चौकातील महात्मा फुले पुतळ्यापासून सुरुवात झाली. त्यानंतर हजारोंच्या संख्येने शेतकरी, भाजप नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचले. जागर आंदोलनाचे संयोजक राजेश पवार हे होते. या आंदोलनाला भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, भाजपाचे जिल्हाध्यक्ष राम पाटील रातोळीकर, महानगर अध्यक्ष डॉक्टर धनाजीराव देशमुख, माजी मंत्री डॉक्टर माधवराव किन्हाळकर, सुभाष वानखेडे, ओमप्रकाश पोकर्णा, गंगाराम ठक्करवाड, माजी आमदार गंगाराम ठक्करवाड, संघटन मंत्री संजय कोडगे, शहर व ग्रामीण भागातील पक्षाचे सर्व उपाध्यक्ष, सरचिटणीस, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सर्व आघाड्यांचे प्रमुख आदी मान्यवरांसह जिल्ह्यातील लोक सहभागी झाले होते.
आहे. माझं रोखठोकपणे तुम्हाला हा मोर्चा एक वेगळा मोर्चा, सत्ता आल्यावरचा मोर्चा, हा मोर्चा काँग्रेसवाल्याच्या विरोधात नंबर 1. आणि दुसरं, जे स्वतःला सावकार समजते ते बँका, त्या सावकाराच्या विरोधात मोर्चा आहे, बँकेच्या विरोधात.